संविधान दिनानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे जत गुगवाड धम्मभूमी सहल. भारतीय संविधान दिनानिमित्त सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे सांगली जिल्ह्यातील जत गुगवाड धम्मभूमी बुद्धविहार इथं भव्य सहलीचं आयोजन करण्यात आले आहे. सहलीस प्रस्थान करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात उपस्थित नागरिकांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सहलीचा शुभारंभ झाला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते एस टी बसेसना निळा झेंडा दाखवून सहलीस औपचारिक सुरुवात देण्यात आली. या सहलीत मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील सुमारे बाराशे महिला व चारशे युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सामाजिक, सांस्कृतिक व धम्म विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशानं आयोजित ही सहल अत्यंत प्रेरणादायी ठरली. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, तसेच महादेव बाबरे, अजित गायकवाड, पिंटू ढवरे, शाहीर लोंढे, महादेव वायदंडे, मल्लीनाथ रामशेट्टी, अक्षय थोरात, शरणू हजारे, गजानन होटकर, किरण वाघमारे, रेवणमामा इंगळे, शंकर गोणी, संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे यांसह अनेक मान्यवर व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सहली दरम्यान धम्मविचार, सामाजिक बांधिलकी आणि संविधान मूल्यांचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक करत आयोजकांचे आभार मानले.
त्यांना आम्ही धन्यवाद देतो, कारण एवढ्या सर्व महिलांना तुम्ही गोळा करून कुठलीही भावना न ठेवता की यापुढे आपल्या समाजाला, आपल्या महिलांना कुठे वेळ मिळत नाही जायला, घर कामातच असतात आपल्या महिला, सतत घरकाम, चूल आणि मूल, म्हणून आपल्या महिलांना कुठे तर घेऊन जावा. त्या इथून आजचा दिवस त्यांनी संविधान दिन निवडलेला आहे. तसेच आपले जे आहेत सन्माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो मी की आम्ही लोक दहा वर्ष झाला आम्ही लोकांची चाकरी केली, पण ह्यावेळेस हा आमचा हक्काचा माणूस अजित भाऊंना तिकडे द्यावं, कारण आमचा हा स्थानिक उमेदवार आहे. स्थानिक उमेदवाराला महत्व आहे. स्थानिक उमेदवाराला आम्ही निवडून आलो, बाहेरचा उमेदवार आमच्यावर लादू नका, ही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे.
पण जेव्हा पार्टी जेव्हा त्या या निवडणुकीच्या संदर्भात जेव्हा उमेदवाराची जेव्हा मुलाखत घेतील त्यावेळी मी जरूर आपल्या अजित भाऊच्या मागे राहीन आणि त्यांना निवडून एवढंच बोलतो. आजच्या या धम्म सहलीला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
जास्त काय बोलणार नाही, मला माहित आहे सकाळपासून प्रवासामध्ये होतो. काय झालं, कशामुळे उशीर झाला ते पण तुम्हाला सांगतो. सर्वात फक्त मग आता तुम्ही सकाळपासून जेवलो नाही, जेवलो फक्त एकच टाइम नाश्ता केला. तुम्ही एक टाइम केला, मी दोन दोन दिवस झाला जेवलो ना. कशामुळं? पहिल्या ह्याच्या अगोदर फक्त तीनशे लेडीज होते आणि दोनशे पोरं होते. त्याच्यानंतर ना मला शाहीनं फोन केले, येऊन बस गेले, आमच्या भागातले एवढे येते, त्याने लिस्ट दिले, मी घाबरून गेलो. अहो एक दहा वीस तरी न्यायचं म्हणलं तर सरळ भीती वाटते, सरळ न्यायची आणण्याची सोय म्हणतो. आता कमीत कमी हजार ते बारा ते बाराशे महिला आहेत तिथं. मग त्याच्या म्हणून लिस्ट आली, लिस्ट नंतर ना मग तुमच्या गाड्या ठरत नव्हत्या. आता हे तुम्हाला काय वाटत असेल आज वेळ एवढा झाला, कशामुळे वेळ झाला की ट्रॅव्हल्स पहिले सहा झाले, सात झाले, त्याच्यानंतर ना एसटी ठरवलं आपण का ट्रॅव्हल्स भेटले नाही, ते लग्न सर आहे त्याच्यामुळे उशीर झाला. त्याच्यानंतर ना परत गाड्या कम पडल्या. मी शब्द दिलो होतो, तुमच्या लिस्ट आल्या, लिस्टप्रमाणे सर्वांनी शब्द दिला होता, आमचं नाव केल्यानंतर आम्ही पण येणार. मग मला सांगा थोडे जर नाव आले असते काय म्हणले असते की आम्हाला नाव घेतलं आणि परत आम्हाला देण्यात येते, ही गोष्ट. त्याच्यानंतर मला दोन दिवसांनी लिस्ट आली, त्याच्यानंतर माझी झोप उडली. माझ्यानंतर ना झोप उडली ते उडली, माझ्यासोबत चाळीस जणांनी झोप उडली. तुम्हाला आता काय वाटेल का एवढे लोकांना नेणं आणणं ही झोप नाही का? यांचं जायचं यायचं नाश्त्याचं गाडीचं बसायचं सर्व नियोजन आमचं चालू होतं. कमीत कमी तीन दिवस सर्व पोरं बसले, रात दिवस झटले. मग एक जण जेवणात लिस्ट काढायला लागले, कोण वस्तात बघायला लागले, कोण पाण्याचं बघायला लागले, कोण चहाचं बघायला लागले. ही सर्व बघत बघत वस्तात पण भेटत नव्हता. अक्षरशः एक लक्षात ठेवा, मग हे कुणासाठी? हे आपल्यासाठी.